श्री स्वामी समर्थ. आज आपण वास्तुशास्त्रानुसार देवघर कसे असावे, त्याचे काय नियम आहेत, देवघरामध्ये कोणत्या मूर्ती लावाव्या, कोणत्या लावू नये, त्या मूर्तींची साईज किती असावी, या सर्व गोष्टींची माहिती आज आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. घर असो, दुकान असो वा ऑफिस असो, सगळीकडे छोटं का असेना देवघर हे असतंच. घरामध्ये तर ते देवघर असलंच पाहिजे, कारण प्रत्येक घरातील हा मुख्य भाग आहे जो आपल्या आध्यात्मिक प्रगती आणि मनशांतीशी निगडीत असतो. त्यातही लाकडी देवघर डिझाईन असलेले तर बऱ्याच जणांना आवडतं. खरं तर देवघर हे आपण आपल्या आवडीनुसार बनवून घेत असतो. मन प्रसन्न राहावं आणि देवघराजवळ आल्यानंतर कोणतीही चिंता सतावू नये असं वातावरण आपल्याला हवं असतं की जिथून आपल्याला आपल्याला पॉझिटिव्हिटी मिळते. त्याचप्रमाणे देवघर अनेक घरांमध्ये तयार करण्यात येतं, पण ते वास्तुशास्त्रानुसार कसं असावं याची माहिती आता आपण पाहणार आहोत. देवघर बनवण्यासाठी योग्य जागा म्हणजे हॉल अथवा स्वयंपाकघर. अनेक जणांच्या घरात स्वयंपाकघरात देवघर असते. स्वयंपाकघरातील ईशान्य दिशेचा कोपरा अर्थात उत्तर पूर्व दिशेच्या ठिकाणी तुम्ही देवघर बनवा. या दिशेला पूजा केल्याने देवी देवता अधिक लवकर प्रसन्न होतात असं वास्तुशास्त्रात सांगण्यात येते. ईशान्य कोपऱ्यातून ईश्वरी शक्ती प्रवेश करते असा समज आहे आणि नैऋत्य दिशेने अर्थात पश्चिम दक्षिण दिशेने ही बाहेर जाते, त्यामुळे या दिशेला कधीही देव्हारा असू नये. देवघरामध्ये अति मोठ्या मूर्ती ठेवू नये. 1 इंचापेक्षा कमी लहान मूर्त्या आपल्या देवघरात असाव्यात. वास्तुशास्त्रानुसार तुम्ही देवघरात शिवलिंग अजिबात ठेवू नये. शिवलिंग असेलच ते अगदी लहान अर्थात अंगठ्याच्या आकाराइतके असावे. तसंच एकच शिवलिंग देवाऱ्यात ठेवावे. एकापेक्षा अधिक शिवलिंग ठेवणे घरासाठी चांगले मानण्यात येत नाही. तसंच लहान मूर्ती असाव्यात अथवा तुम्ही देवाचे फ्रेम केलेले फोटो ठेवावेत. काही वेळासाठी तरी किमान सूर्यप्रकाश पोहोचेल अशा ठिकाणी देव ठेवावेत. सूर्यप्रकाश आणि ताजी हवा ज्या देवघरामध्ये येत राहते त्या घरामध्ये दोष आपोआप नाहीसे होतात असं म्हटलं जातं. तसंच सूर्यप्रकाशामुळे घरातील नकारात्मकता ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा घरामध्ये अधिक काळ राहण्यास मदत होते. म्हणून सूर्यप्रकाश हा वास्तूसाठी अत्यंत आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये देवघर असणाऱ्या ठिकाणी कोणत्याही चामड्याच्या वस्तू अर्थात चप्पल, बेल्ट, बूट जवळपास ठेवू नयेत. तसंच देवघरात वा देवघराजवळ कोणत्याही मृत व्यक्तीचे अथवा पूर्वजांचे फोटो लावणे अतिशय चुकीचे मानले गेले आहे. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी तुम्ही दक्षिण दिशा निवडा. तसंच देवघराच्या ठिकाणी केवळ पूजेशी आणि देवाशी निगडीत सामान ठेवावे, इतर कोणत्याही वस्तू तिथे ठेवू नयेत. देवघराजवळ शौचालय अथवा बाथरूम असणेही अशुभ ठरते. त्यामुळे देवघर बाथरूमपासून दूर आहे की नाही याची खात्री करून घ्या.
देवघराच्या जवळ ईशान्य कोनात झाडू किंवा कचऱ्याची कुंडी ठेवू नये. शक्य असल्यास देवघर स्वच्छ करण्यासाठी वेगळा झाडू आणि फडकं ठेवावं. ज्या फडक्यानं घरातील इतर खोल्यातील लादी पुसली जाते त्या फडक्याचा वापर देवघर पुसण्यासाठी अजिबात करू नये. देवघरात जर यज्ञ करण्याची व्यवस्था असेल तर ते नेहमी आग्नेय कोनातच असावं. देवघरामध्ये कधीही पैसे किंवा महागड्या वस्तू ठेवू नयेत. देवघराच्या भिंतीचा रंग कधीही गडद नसावा, पांढरा, हलका पिवळा किंवा निळा असावा. देवघरात ब्रह्मा, विष्णू, शिव, इंद्र, सूर्य आणि कार्तिकेय यांचं मुख पूर्व किंवा पश्चिम दिशेला असावं. देवघरात गणपती, कुबेर, दुर्गा यांचं मुख दक्षिण दिशेकडे असावं. देवघरातील हनुमानाच्या मूर्तीचं मुख हे नैऋत्य कोनात असावं. देवघरातील प्रतिमा कधीही घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर नसाव्यात. देवघरामध्ये प्राचीन मंदिरातून आलेल्या फोटो किंवा स्थिर फोटो लावू नयेत. शक्यतो देवघरात देवांच्या धातूंच्या मूर्ती असाव्यात. घरात रोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा करणे अत्यंत आवश्यक आहे. या दोन्ही वेळा घंटानाद करावा. असे केल्याने घरातली नकारात्मकता नाहीशी होते. पूजा करताना शिळे, सुकलेले अथवा खराब फूल अथवा पान देवाला अर्पण करू नये. स्वच्छ आणि ताज्या पाण्याचाच उपयोग करावा. जे फूल अर्पण करायचे आहे त्याचा कधीही वास घेऊ नये. आई वडील हयात असतील तर व मुलगा स्वतंत्र राहत असेल तरी देवारा आवश्यक आहे. देवाऱ्याची योग्य जागा ही ईशान्य कोपऱ्यातच असावी. देवारा भिंतीच्या कोपऱ्याला न चिटकवता ठेवावा. बेडरूममध्ये देवघर असणे हे अशुभ मानले गेलेले आहे. तर आता आपण हे बघूया की कोणत्या दिशेला देवघर असल्याने कोणते लाभ होतात. देवघर जर उत्तर दिशेस असेल तर धनलाभ आपल्याला होतो. ईशान्य कोपऱ्यात असेल तर सर्व सुख आणि ऐश्वर प्राप्त होते. दक्षिणेस असेल तर शत्रुपीडा आपल्याला त्रास देते. पश्चिमेस जर देवघर असेल तर ऐश्वर, धनहानी होते. वायव्य दिशेस जर देवघर असेल तर रोगबाधा होते. नैऋत्य दिशेस असेल तर शत्रुपीडा आपल्याला होते. आग्नेय कोपऱ्यात असेल तर होमहवनशिवाय बाकी पूजा निष्फळ ठरतात. देवपूजातील देव एकमेकास पाहत आहेत असे मांडू नये. देवाच्या मूर्ती पूर्वाभिमुख अगर पश्चिमाभिमुख असाव्यात. बक्षीस मिळालेले, सापडलेले देव देव्हाऱ्यात पूजा अजिबात करू नये. देव्हाऱ्यात सकाळ संध्याकाळ नित्याच्या जेवणाचे नैवेद्य असावा. देवाच्या मूर्ती उत्तरेकडे तोंड करून असल्यास नैवेद्य समोरून न दाखवता बाजूस पूर्व पश्चिम या दिशांना तोंड करून दाखवावा. तर ही झाली आपली देवघरासंबंधित माहिती. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला अजूनही कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.